आकाशवाणी नागपूर, राम औरंगाबादकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. GST परिषदेनं पोषणयुक्त तांदळावरील कराचा दर कमी करून 5% करण्याची आणि पाकिटबंद तसंच लेबल केलेल्या वस्तूंच्या व्याख्येत सुधारणा करण्याची शिफारस केली आहे. वस्तू आणि सेवा कर परिषदेची 55वी बैठक काल राजस्थानमध्ये जैसलमेर इथं झाली. वस्तू आणि सेवा कराशी संबंधित अनेक निर्णय या बैठकीत घेण्यात आले. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीत राज्यांचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री आणि वित्त मंत्रालयाचे अधिकारी सहभागी झाले होते. बैठकीनंतर बातमीदारांशी बोलताना सीतारामन म्हणाल्या की जीन थेरपीला GSTमधून सूट देण्यात आली आहे. तसंच दंड आकारणी, बँका आणि गैर बँकिंग वित्तसंस्थांच्या विलंबित भरणा शुल्कांवर GST लावला जाणार नाही. राष्ट्रीय कौशल्य विकास परिषदेच्या प्रशिक्षण भागीदारांना GSTमधून सूट देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. परंतु अधिसूचना जारी झाल्यानंतर या निर्णयाची अंमलबजावणी केली जाईल, असंही सीतारामन यांनी स्पष्ट केलं आहे. राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली मध्यस्थक संघटनेचा काल अधिकृतरित्या प्रारंभ झाला. मुंबईत भारतीय विमा संस्थेत आज सेक्युरिंग टुमारो विथ पेन्शन या विषयावर आयोजित परिषदेदरम्यान या संस्थेचा प्रारंभ केला गेला. यावेळी निवृत्तीवेतन निधी नियामक आणि विकास प्राधिकरणाचे अध्यक्ष डॉक्टर दीपक मोहंती यांच्या हस्ते संघटनेच्या बोधचिन्हाचं अनावरणही केलं गेलं. या ऐतिहासिक उपक्रमामुळं राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीशी संबंधित परिसंस्थेतील सर्व प्रमुख भागधारकांना या मंचावर आणणं शक्य झालं आहे. त्यांच्यामधले परस्पर सहकार्य वाढून शकणार आहे. तसंच निवृत्तीवेतन प्रणालीच्या लाभार्थी सदस्यांचे हित जपण्याची व्यवस्था अधिक बळकट होऊ शकणार आहे. नाताळनिमित्त नवी दिल्ली इथं उद्या आयोजित समारंभाला पंतप्रधान नरेंद्र मोदी उपस्थित राहणार आहेत. Catholic Bishops Conference of India या संस्थेनं या कार्यक्रम आयोजित केला आहे. या कार्यक्रमात पंतप्रधान कार्डिनल्स, बिशप्स यांच्यासह ख्रिश्चन समुदायातील प्रमुख अग्रणींशी संवाद साधतील. देशातील कॅथलिक चर्चच्या मुख्यालयात होणाऱ्या या कार्यक्रमाला पंतप्रधान उपस्थित राहण्याची ही पहिलीच वेळ आहे. केंद्रीय क्रीडा मंत्री मनसुख मांडवीय यांनी आज केंद्रीय राखीव पोलीस दल आणि भारत तिबेट सीमा पोलीस दलाच्या जवानांसोबत नवी दिल्लीत फिट इंडिया सायकल मोहिमेत भाग घेतला. मांडवीय यांनी मेजर ध्यानचंद नॅशनल स्टेडियम ते रायसीना हिलपर्यंत सैनिकांसोबत सायकल चालवली. देशभरात 1100हून अधिक ठिकाणी या मोहिमेत आयोजन करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. सायकलिंग हा सर्वोत्तम व्यायाम असून या उपक्रमात जास्तीत जास्त लोकांनी सहभागी व्हावं, असं आवाहन मांडवीय यांनी केलं. भारत पुढल्या वर्षी कनिष्ठ गट नेमबाजी विश्वचषक स्पर्धेत यजमानपद भूषवणार आहेत. भारत प्रथमच या स्पर्धेचं यजमानपद भूषवणार असून पुढल्या वर्षाच्या उत्तरार्धात ही स्पर्धा होईल. भारतीय राष्ट्रीय रायफल संघ ही स्पर्धा आयोजित करणार असून यात रायफल, पिस्तूल आणि शॉटगन प्रकारात स्पर्धा होतील. गेल्या दशकभरात भारतात आयोजित ही नववी मोठी नेमबाजी अजिंक्यपद स्पर्धा आहे. यापूर्वी भारतानं आंतरराष्ट्रीय नेमबाजी क्रीडा महासंघाच्या 6 स्पर्धा आयोजित केल्या होत्या. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.